New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आपल्या जागेच्या गट नंबरमधील बिगर शेती कागदपत्राची रीतसर माहिती अधिकारात मागणी करणाऱ्या चंद्रकांत जासोद या ज्येष्ठ नागरिकास अकारण हेलपाटे मारायला लावल्याच्या कारणावरून इचलकरंजीतील भूमापन अधिकारी कार्यालयात माजी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष विलास रानडे आणि अन्य ज्येष्ठ नेत्यांनी जाब विचारला. यामुळे या कार्यालयात काही काळ वातावरण तंग बनले होते. राजाराम ग्राउंड स्टेडियमच्या गाळ्यातील कामगार कार्यालयानजीक नगर भूमापन कार्यालय आहे. चंद्रकांत जासोद यांनी या कार्यालयात प्रथम तोंडी, नंतर लेखी असा अर्ज दिला होता. मात्र काही दिवसांनी तो बाद ठरवत माहिती अधिकारात अर्ज करण्याचा सल्ला देण्यात आला. त्यावेळी अपेक्षित कागदपत्र तयार होते, मात्र अर्धवट कागदपत्र घेण्यास नकार दिल्याने तेथील अन्य अधिकाऱ्यांनी नियमाप्रमाणेच मुदतीनंतरच कागद देणार असा पवित्रा घेतला. यामुळे कार्यकर्त्यांनी नाईलाजाने थांबण्याचे ठरवले आणि कागदपत्रे मिळताच घडल्या प्रकाराचा जाब विचारला. या कार्यालयात नागरिकांना अकारण हेलपाटे मारायला लावणे, अर्धवट कागदपत्र देऊन अर्ज निकाली काढणे, नागरिकांशी उद्धट बोलणे आदी प्रकार चालत असल्याबद्दलच्या तक्रारी आल्या होत्या. या प्रकाराच्या मागील हेतू काय हे स्पष्ट होत नव्हते. आज माजी नगरसेवक संजय भंडारे, शिरोळ तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते पोपट पुजारी, मोहन दाभोळकर, अशोक भंडारे, संजय बागडे, किरण मेहतर, संजय नागुरे, श्रीकांत सालमाळगे, तानाजी रावळ, शिवानंद रावळ आदी कार्यकर्त्यांनी शासकीय कार्यालयातील कामाच्या पद्धतीबद्दल तीव्र नापसंती व्यक्त करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. पत्रकारांशी बोलताना विलास रानडे व संजय भंडारी म्हणाले, शासकीय कार्यालयातील नागरिकांचे काम करण्यास अकारण विलंब करणे, उद्धटपणाची वागणूक देणे, कामासाठी मोबदला मागणी करणे असे प्रकार होत असतील तर त्याने तक्रारी द्याव्यात. नागरिकांच्या प्रश्नाबाबत प्रसंगी वरिष्ठ स्तरावरूनही न्याय मिळवून दिला जाईल, असे त्यांनी सांगितले.
चंद्रकांत जासूद यांची स्वतःची प्रॉपर्टी आहे I G M परिसरामध्ये. त्याला त्यांचं नाव लागत नाही म्हणून आम्ही आम्हाला माहिती जी पाहिजे होती ती माहिती या कार्यालयाकडे मागितली होती, नगर भूमापन कार्यालयाकडे माहितीच्या अधिकारामध्ये. ती मागितल्यानंतर आम्ही इथं चौकशी केल्यानंतर त्यांनी चार ते पाच वेळा आम्हाला इथं बोलवलं. आम्ही चार पाच वेळा आलो पण माहिती आम्हाला मिळाली नाही. माहिती मिळाली नाही म्हटल्यानंतर आम्ही दोघांनी इथं भांडण काढलं या ऑफिसशी. जे कर्मचारी हे काम करत नव्हते त्यांच्याशी आमचं भांडण झालं. ते भांडण बघून इथले नगर भूमापन अधिकारी आले इथं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने म्हणताय, आम्ही तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करू. एकतर काम करायचं नाही आणि धमकी द्यायची. इथं लोकांना त्रास फार आहे. प्रत्येकाचे टेबलाचे दर ठरलेले आहेत, पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही अशी परिस्थिती आहे. आणि यांचा दावा आहे की मी अतिशय कार्यक्षम आहे. त्या दिवशी माहिती तयार असताना सुद्धा ती माहिती त्यांनी मला दिली नाही आणि कायदा सांगून आज मला बोलवलं आहे आणि आता म्हणतायत की मी तुम्हाला देतोय. आणि आता तुम्ही सगळेजण आल्यानंतर घाबरून मला निवडणुकीचं काम आहे म्हणून चाललेत पडून. तुम्ही बघितले ते तुमच्या पण लक्षात आलं असेल. आता इथं अजिबात काम होत नाही, काम पेंडिंग आहे.
होतं ह्यांचं काम लागत ह्यांचं काम बिगर शेतीची ऑर्डर ह्यांना मिळत नव्हती.
बिगर शेतीची ऑर्डर पाहिजे
मग ज्याची त्या भागामध्ये बिगर शेतीची ऑर्डर झाली आहे आणि नाव लागले अशा माणसाची आम्ही बिगर शेतीची ऑर्डर मागितली, ती आता आम्हाला मिळाली त्याच गट नंबरमध्ये.
त्याच घटना त्याच गट नंबरवर.
किती दिवसांनी मिळाली?
एक महिना आठ दिवसानं, एक महिना आठ दिवसानं, तसे सहा महिने आम्ही त्यांच्या मागं लागलो.
ह्याच्या अगोदर आम्ही सहा महिने त्याच्या पाठीमागे लागलो होतो, सहा महिने मागं लागलो होतो. मग आम्ही माहितीच्या अधिकाराखाली हा त्याचा माहिती अधिकाराखाली आम्ही त्याचा अर्ज केला आणि त्याच्या संबंधी सर्व पेपर मागितले. मग हे पेपर मागत असताना त्यांनी संपूर्ण पेपर दिले नाहीत, काही अर्धवट दिले. मग त्याच्यासाठी आम्ही पाच सहा वेळा त्यांच्याकडे चकरा मारल्या. त्यानंतर ह्यांचं वांदं झालं की का देत नाही माहिती म्हणून.
एक एक मिनिट. पाच सहा वेळा वांदा होण्याचं कारण काय, त्यांनी पा पाच सहा वेळा आम्हाला फिरवले आणि सहाव्यांदा सांगितलं हे काम आमच्याकडे नाही आहे, साहेबांनी भेटा.
फिरवलं ये येत नाही आणि ते आम्हाला झालं.
मग आम्ही साहेबांनी भेटायला गेलो, साहेब नव्हते. मग आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? यांनी आता एवढे दिवस फिरवले आणि शेवटी सांगतात हे काम माझ्याकडे नाही. इंगळे म्हणून तिथं अधिकारी येते. नंतर ते साहेब नंतर आले आणि नंतर आले आणि सांगितले तुम्ही माझ्याकडे का अर्ज दिला नाही परत, तुम्ही इथे झालेला नव्हता, मग आम्ही द्यायचे कुठं? मग त्या अधिकाऱ्यांनी सांगायचं अगोदर हे काम आमच्याकडे नाही, साहेबाकडे जावा म्हणून सांगायचं. मग तुम्ही का पहिल्यापासून आम्हाला सहा सात वेळा फिरवला सा आणि मागणं शेवटीला सांगता की तुम्ही हे काम माझ्याकडे नाही आहे.